नमस्कार, आज आपण करूया तर सकाळी घाई गडबडीच्या वेळी अगदी दहा मिनिटात तयार होणारा चमचमीत असा नाश्त्याचा एक प्रकार. तर अगदी झटपट आणि चमचमीत बनवून तयार होतो. तर त्यासाठी ते मी एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि चार ते पाच चमचे ते बेसन पीठ घ्यायचं आहे. याऐवजी ते तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल आणि अजून पीठ यामध्ये तुम्हाला ॲड करायचे असतील तरीही करू शकता. आणि आता एक चमचा इथे मी हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे एक चमचा आणि पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट आणि अर्धा चमचा ओवा हाताने असा क्रश करून घ्यायचा, यामुळे सुगंध खूप छान येतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा तीळ टाकून घ्यायचे आहेत. अगदी झटपट आपला हा नाश्ता बनवून तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. आणि ते मी थोडीशी कोथिंबीर आणि आळूची पानं होती दोन, ती मी अशी बारीक कट करून यामध्ये ॲड केलेली आहेत. तर इथे तुम्ही कोणतीही पालेभाज्या यामध्ये ॲड करू शकता. आणि आता मिक्स करून घेऊयात थोडं थोडं पाणी टाकून. हे पहा, छान असं सैलसर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. हे पहा या पद्धतीने, जास्त असं हे घट्टसरही करायचं नाही किंवा जास्त असं पातळही करायचं नाही, थोडंसं असं हे दाटसर ठेवायचं आहे. छान असं तव्यामध्ये व्यवस्थित पसरवता यावं. सोडा टाकायची काही गरज नाही. आणि इथे मी तवा अगोदरच गरम करायला ठेवलेला होता. तवा छान गरम झाला की वरून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की आता आपण यामध्ये अर्धा चमचा तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि वरून आता हे पळीच्या साहाय्यानं पीठ टाकून छान असं सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे. पातळसर असं पसरून घ्यायचं आहे, जास्त जाड करायचं नाही, व्यवस्थित असं क्रंची होणार नाही. हे पहा, छान असं पसरून घ्यायचं सर्व बाजूनी आणि थोडेसे वरून असं तीळ टाकून घ्यायचे आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनटं बारीक गॅसवर वाफ काढून घ्यायची. असं फुल गॅसवर करायचं नाही, नाहीतर हे धिरडं व्यवस्थित आतून भाजलं जाणार नाही. आणि आता दोन्ही बाजूनी पलटी करून छान असं खरपूस कलर येईपर्यंत उलथन्याच्या साहाय्यानं प्रेस करून हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा या पद्धतीने जेवढं तुम्ही क्रंची कराल तेवढं चवीला खूप छान लागतं आणि फुल गॅसवर अजिबात भाजायचं नाही. काढून घेऊयात आणि याच पद्धतीने दुसरं करून दाखवते तुम्हाला. थोडंसं तेल, तीळ आणि आता हे बॅटर असं पसरून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने पातळसर पसरून घ्यायचं, वाफ काढून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी छान असं कलर येईपर्यंत उलटपालट करून भाजून घ्यायचं आहे. हे पहा काढून घेऊयात. अगदी पंधरा मिनिटाच्या आत आपला हा नाश्ता बनवून तयार होतो आणि याबरोबर केचप, चटणी, दही कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. खूप चविष्ट लागतं आणि हा नाश्ता गरम गरमच खूप छान लागतो खायला. तर या पद्धतीने नक्की करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ये असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच न्यू रेसिपीबरोबर. धन्यवाद.